नमस्कार, आपण पाहत आहात Samman desh ka या चॅनलमध्ये आम्ही आपलं स्वागत करतो. माझ्या भावांनो, आम्ही पाहतो की काल अकोले अक्कलकोट या ठिकाणी अ, संभाजी ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर काही शिवधर्म प्रतिष्ठान या संघटनेने शाई टाकून त्यांच्यावर त्यांना काळं वंगण त्यांच्यावर टाकून त्यांना अ, त्यांचा चेहरा काळा केलेला आहे आणि असा जीव घेणा हल्ला त्या अ, प्रवीण दादा गायकवाड प्रवीण दादा गायकवाड हे जे आहे की फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीवर ते चालणारे आहेत. आणि पाहतो की संभाजी ब्रिगेड जे संघटन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं काम आहे, अशा त्या नेत्यावर पाहतो की जीवघेणा हल्ला होत आहे. त्यांच्या परिवारासहित ते अ, संघ चालत असताना गाडीमध्ये एका अ, अक्कलकोट या ठिकाणी ज्या अ, कार्यक्रमासाठी चालले होते त्या कार्यक्रमाचे ते प्रमुख पाहुणे होते आणि काही शिवधर्म प्रतिष्ठान या संघटनेने त्यांना गाडीतून ओढून त्यांच्यावर वंगण टाकलं, काळशाई फेकून दिली आणि त्यांचा चेहरा विरूप केला. आणि तिथे असलेल्या काही अं, संभाजी ब्रिगेडचे काही अं, कार्यकर्ते होते, त्यांनी पाहिलं, पण अं, इतका जमावामुळे त्यांचं काही चालेना. आणि पाहतो की कशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी अं, त्यांचा चेहरा अं, काळा केलेला आहे. संभाजी ब्रिगेडचे जे अध्यक्ष हे अं, प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड हे यांनी अ, बहुजन समाज, इतर समाजांना, अ, इतर अ, काही ज- जाती वर्गातील लोकांना त्यांनी अ, एक चांगल्या प्रकारची शिकवण किंवा चांगल्या प्रकारचं सामाजिक काम त्यांनी केलं आणि काही लोकांना, बहुजन लोकांना त्यांनी अ, शिकण्यासाठी बाहेर देशामध्ये पाठवलं. अशा प्रकारचं अ, सामाजिक काम जे आहे हे प्रवीण दादा गायकवाड करत होते. आणि पाहूया तो पुढील काय रिपोर्ट आहे तो आपण आपल्या माध्यमातून बघूया.
की ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो. माझ्या जीविताला धोका होता का, तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळं आज मी जिवंत आहे. त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे जीवघेणा हल्ला करण्यात आला. ते आपल्या गाडीतून उतरून कार्यक्रमस्थळी येत असताना शिवधर्म प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरती शाईफेक करत जीवघेणा हल्ला केला. हे आपण दृश्य पाहतोय. या घटनेनंतर पंढरपुरात त्यांचं जंगी स्वागत करून दुग्धाभिषेक करून त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलं.
कुठेतरी पाळत ठेवून हा सर्व प्रकार केलेला आहे का? वेल प्लॅन्टेड हा सगळा प्रकार आहे का? काय वाटतंय?
शिव शिवधर्म प्रतिष्ठान याचे संस्थापक अध्यक्ष Dipak Kate आणि त्यांच्या सहकार्यांनी अक्कलकोट येथे जन्मेजय राजे भोसले यांचा सन्मान माझ्या हस्ते होता. डॉक्टर शिवरत्न शेटे त्याचे प्रमुख होते आणि या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अक्कलकोटला गेलो होतो. अचानकपणे शिवधर्म प्रतिष्ठान फाउंडेशनचे कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळं वंगण तेल टाकलं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला, त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट खरी आहे, परंतु ही जी विचारधारा आहे, ही विचारधारा तुम्हाला आठवत असेल की डॉक्टर पानसरेंचा खून झाला, डॉक्टर कलबुर्गेंचा खून झाला, डॉक्टर दाभोळकरांचा खून झाला, डॉक्टर गौरी लंकेशचा खून झाला. हा सत्ता काळ जो आहे, या सत्ता काळामध्ये पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते हे असुरक्षित आहेत. कधी कधी पक्ष फोडले जातात, पक्षांनंतर मग कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग त्यांच्यासारखं कुठलीही गोष्ट करता नाही आली. एक सत्य विचार सरणीने आम्ही काम करतो. आमचा विचार जो आहे हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेला समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे. या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे. परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्यासारख्यावर हल्ला केला, मी याचा निषेध करणार नाही, पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे, संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये आणि अशा वेळेस मला असं वाटतं की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का, काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का, माझ्या जीविताला धोका होता का? तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळं आज मी जिवंत आहे आणि मला आनंद वाटतो की मला या पुढच्या काळामध्ये काहीतरी चांगलं काम करायची संधी असल्यामुळंच मला ही तुमच्या सगळ्यांच्यामुळं एक नवीन जीवनाची संधी मिळाली. जय जिजाऊ, जय शिवराय. नाही, माझ्या हत्येचाच कट केला गेला होता, माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि ते सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
कुटुंब सोबत होता दादा, कुटुंब सोबत असताना अशा पद्धतीचा भ्याड हल्ला होतोय.
हे आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना, तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
हा जो काही सगळा प्रकार आहे
अशा पद्धतीचा देखील आता सोशल मीडियावर
निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत, हे निश्चित आहे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं, त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
आपण पाहिलं की रिपोर्टमध्ये कशा प्रकारे त्या शिवधर्म प्रतिष्ठान या संघटनेचे जे अध्यक्ष दीपक काटे याने त्यांच्यावर तो हल्ला केला.
या हल्ल्यामध्ये ते वाचले. आम्ही पाहतो की बोलताना प्रवीणदादा गायकवाड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांचं त्या ठिकाणातून त्यांचं बाहेर आणल्याच्या नंतर काही संभाजी ब्रिगेडच्या लोकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं, दुग्ध दूध टाकून त्यांचा एक अभिषेक केलेला आहे. भावांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.